महाराष्ट्र राज्याचे कणखर मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त महारक्तदान संकल्प राबविण्यात आला. सर्व पदाधिकारी, महिला मंडळ व नवतरुणांनी मोठ्या संख्येने रक्तदान करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. उपस्थित भाजपा महानगर अध्यक्ष अमरभाऊ राजूरकर यांच्या हस्ते रक्तदानाचे उद्घाटन करून रक्तदानादात्यांना सुरुवात करण्यात आली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार कुठेही आतिषबाजी, बॅनरबाजी, जाहिराती न करता जास्तीत जास्त रक्तदानाचा संकल्प करून वाढदिवसाच्या शुभेच्छा उपक्रम राबवून असेही या ठिकाणी अमरभाऊ राजूरकर यांनी सांगितला. रक्तदात्यांना गौरव प्रमाणपत्र देऊन त्यांच्यासुद्धा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. सर्व रक्तदात्यांचे आयोजकांचे मनापासून आभार मानले. आयोजक सिडको महामंडळ सचिन रावका, सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पूर्ण नांदेड शहरामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलं, त्यानिमित्तानं आपण काय
छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ, सिडको नांदेड. आवाज महाराष्ट्राचा 24×7 न्यूजचे मुख्य संपादक विनोद डाकोरे.
महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त भारतीय जनता पक्षानं आमचे नेते आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांनी सर्वप्रथम देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले की आज माझं कुठेही होर्डिंग लावायचं नाही, बॅनर लावायचं नाही, जाहिरातबाजी करायची नाही. त्यापेक्षा प्रत्येक मंडळामध्ये रक्तदान शिबिर झालं पाहिजे. त्या अनुषंगाने रवींद्र चव्हाण साहेबांनी आमचे 1200 मंडळ आहेत, 1200 मंडळामध्ये आमचे जवळपास 1200 ठिकाणी आमचे आज रक्तदान शिबिर चालू आहे. 1200 ऑफिशियली आहेत आमचे मंडळ. त्याच्या व्यतिरिक्त काही ठिकाणी आता नांदेडमध्ये 9 मंडळ आहेत माझ्याकडे, तर 11 ठिकाणी रक्तदान शिबिर चालू आहे. तिथं प्रत्येक शिबिरामध्ये कमीत कमी 100 बॉटल रक्तदान झालं पाहिजे असा आम्हाला वरून आदेश आहे. आणि त्यामुळे आम्ही हे रक्तदान शिबिर माझे जेवढे 9 मंडळ आहेत, सिडको आहे, नंतर पुन्हा दक्षिण ग्रामीण आहे, हनुमानपेठ आहे, जंगमवाडी आहे, शिवाजीनगर आहे, असे जे 9 मंडळ आहेत पूर्ण 9 मंडळामध्ये आमचं रक्तदान शिबिर चालू आहे. आणि जवळपास आमचे 9 मंडळ आणि इतर 2 ठिकाणी असून म्हणून 11 ठिकाणी 1100 ते 1200 बॉटल रक्तदान आमच्या ह्या नांदेड शहर महानगरतर्फे आम्ही करणार आहोत. आणि आज आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना ह्या रक्तदात्याच्या मार्फत सर्व ज्यांनी हे चांगला उपक्रम घेतलेला आहे त्या सर्वांतर्फे खूप खूप शुभेच्छा. देवेंद्र फडणवीस साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता सर्व लोकांनी स्वतःचं रक्त देणं म्हणजे फार मोठा हा उपक्रम आहे आणि हा उपक्रम अतिशय जोरात प्रत्येक ठिकाणी रक्तदान शिबिर.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्तानं आपण आयोजक म्हणून या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले, त्यानिमित्तानं काय सांगशाल?
आज महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्ण महाराष्ट्रामध्ये 1200 मंडळामध्ये रक्तदान शिबिर होत आहे. त्याच अनुषंगाने सिडको मंडळात पण होत आहे.
आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त लाडक्या बहिणींनी आणि सर्व सिडकोच्या जनतेने किमान 100+ बॉटल रक्त देण्याचं ठरवले आहे. आतापर्यंत आमचं 60-70 संकलन झालेलं आहे. अजून कमीत कमी 100 होईल. लोकांमध्ये खूप उत्साह आहे आणि खूप उत्साहानं लोक रक्तदान करीत आहेत आणि देवाभाऊंना वाढदिवसाची भेट देत आहेत.
या ठिकाणी तुमचे पदाधिकारी, महिला मंडळ, ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रक्तदान देत आहेत. त्यांना आपण काय प्रमाणपत्र वगैरे देत आहात?
भारतीय जनता पक्षातर्फे त्यांना एक सन्मान चिन्ह, सन्मानपत्र तसंच रक्तपेढी करून पण त्यांना प्रमाणपत्र देण्यात येत आहे. आणि सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे, महिला पदाधिकाऱ्यांचे धन्यवाद मानतो. आणि
मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा जन्मदिवस असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळी एका ठिकाणी 1200 मंडळामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा वाढदिवस म्हणजे सगळ्यात दान म्हणजे रक्तदान. या रूपाने आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब आणि महाराष्ट्राचे आमचे नेते माजी मुख्यमंत्री सन्माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, महामंत्री आदरणीय आमचे नेते संजयजी कोडगे आणि महानगर अध्यक्ष आदरणीय अमरभाऊ राजूरकर यांच्या आदेशानुसार आम्ही सिडको मंडळाच्या वतीने सर्व आजी माजी पदाधिकारी, आजी माजी महिला आघाडी, नगरसेवक, सर्व समाज बांधवांच्या वतीने आज आमच्या मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय सचिनजी रावका यांच्या नेतृत्वामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात आज रक्तदान शिबिर मोठ्या प्रमाणात होत आहे. आज रक्तदान शिबिर सायंकाळी 5 वाजेपर्यंत चालू आहे. किमान 251 बाटल्या रक्तदानचा संकल्प यांच्या मंडळाच्या वतीने 100% 5 वाजेपर्यंत 251. सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आमच्या मंडळाच्या वतीने मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.